मोस्टली थंडी खूप वाढलेली आहे आणि थंडीच्या दिवसात बाजारात गाजरं भरपूर आलेली आहेत. तर मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत, ते मला पडला 45 रुपये किलो. तर स्वस्त पडली की नाही? तर चला, आज आपण बनवूया. आज ख्रिसमस आहे आणि ख्रिसमसच्या सणादिवशी आपण गाजराचा हलवा बनवायचा आहे, तो पण माझ्या पद्धतीनं साध्या आणि सिंपल. तर मी गाजरं कट केलेली आहेत, स्वच्छ धुतलीत, खिसलीत आणि ह्याच्यामध्ये दूध घातले. थोडंसं माझं रेसिपी करताना चुकलं असं असं मला वाटते. तर कुकरमध्ये मी हे शिजवायला ठेवलेलं आहे. गाजराने पोट साफ होते. तर हे डबे लावून घेतलेत आणि कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि गॅस पेटवला आहे. कुकर गॅसवर चढवलेला आहे आणि 2 शिट्ट्या कुकरच्या केलेल्या आहेत. आणि गाजरात vitamin A, B, C, D, E, G, K भरपूर प्रमाणात असते. शिजलेत, पण त्याचं सगळं दूध खाली सांडलं होतं आणि मिक्स झालं होतं. तर चला, असू द्या, पावभाजीच्या रगड्यानं आपण ते रगडून घेणार आहे. मी गाजरं किसणार नाही आहेत, किसायला खूप हात दुखतात. आधीच ती सालं काढायची, कट करायची, खूप कंटाळवाण आणि खूप वेळ जातोय. तर गॅस पेटवलेला आहे, त्याच्यावर ठेवलेले तूप. कढईमध्ये तूप तापल्यावर मी गाजराचा हलवा त्यात ठेवून परतणार आहे आणि ह्याचं दूध जे आहे ते आटवणार आहे. गाजरात बीटा केरोटीन असते. बहुतेक दूध माझ्याकडनं जास्त झाले असं मला वाटते. गाजराने आपले डोळे मजबूत व्हायला मदत होते. तर हे मी हळूहळू शिजवणार आहे. ह्याच्यामध्ये मी दूध पावडर घातलेली आहे. चांगले गाजर आटलेली आहेत आणि मस्त शिजलेली आहेत. तर हे आपल्याकडं काजू आणि बदाम नाही आहेत, त्यामुळं आपल्याला परवडत नसल्यामुळं आपण दुधाची पावडर घालणार आहोत, जेणेकरून काजूसारखे फील यावेत. तर ही 1 वाटी दूध पावडर घातलेली आहे. गाजराने पोट साफ होते. आता ह्याच्यामध्ये 1 वाटी साखर घालणार आहे. 1 किलो गाजरला 1 वाटी साखर बास होते. ॲक्च्युली गाजराचा गोडवा इतका असतो, साखर घालायची गरज नसते. तर कडेने तूप सुटलेलं आहे, छान साखर मिक्स झालेली आहे आणि आपला हा गाजराचा हलवा छानपैकी तयार झालेला आहे. ठीक आहे ना? हा गरम गरम गाजराचा हलवा ख्रिसमसच्या दिवशी. तर ताटाला लावलेली चपाती, मी चपाती बरोबर गाजराचा हलवा खाणार आहे. तर मी बशीमध्ये गाजराचा हलवा घेत आहे. आपल्याकडे बाउल नाही आहे. गाजराने हृदय मजबूत होते. तर बघा कसा झालाय माझा गाजराचा हलवा. ठीक आहे ना? खूप छान झाला आहे. तर या गाजराचा हलवा खायला गाजराने रोगप्रतिकार शक्ती वाढते. Thank you.